खरं म्हणजे अनेक प्रसंग आठवतात. सभागृहामध्ये कितीही अडचणीची परिस्थिती असली, कितीही संघर्षाची वेळ असली, कितीही सभागृहामध्ये गदारोळ असला आणि मुंडे साहेब उभे राहिले, अख्खं सभागृह शांत बसायचं आणि मुंडे साहेबांचं भाषण ऐकायचं. सभागृहाच्या पेच प्रसंगामध्ये अनेक वेळा ज्यावेळी सभागृहाचे अध्यक्षांना आता सभागृह कसं सांभाळावं असा प्रश्न निर्माण व्हायचा, ते हळूच मुंडे साहेबांकडे पाहायचे. मग मुंडे साहेब तर विरोधी पक्षात होते, पण एक जबाबदार नेते होते. जबाबदार नेता हा सत्ता पक्षात असो की विरोधी पक्षात असो, तो कधीही आपल्या विधानसभेची पत खाली जाऊ देत नाही. आणि मग त्यांनी बघितल्याबरोबर मुंडे साहेबांच्या लक्षात यायचं की आता हे सभागृह सांभाळण्याची जबाबदारी आपली आहे. आणि मग मुंडे साहेब उभे राहायचे आणि त्या ठिकाणी ते सभागृह सांभाळायचे आणि सभागृहातलं वातावरण हे पूर्णपणे त्या ठिकाणी परिवर्तित व्हायचं. अनेक वेळा आम्ही बघायचो, मुंडे साहेबांची एक स्टाईल होती, पण एखाद्या व्यक्तीचं जे चरित्र असतं ते किती स्ट्रॉंग असतं, एखाद्या व्यक्तीबद्दल कन्व्हिक्शन किती स्ट्रॉंग असतं. अनेक वेळा बोलत असताना मुंडे साहेबांना कागद सापडायचे नाही. मुंडे साहेबांना कागद पाहून बोलायची सवय नव्हती. कागद त्यांचा पीए खूप द्यायचा आणि ते नेमके कागद हरवायचे आणि मग पुराव्यादाखल आलेला कागद त्यांना कधी सापडायचा नाही. मग जो कोरा कागद मिळेल तो कोरा कागद दाखवायचे, हा माझ्याकडे पुरावा आहे. पण कोणाची हिंमत नव्हती मुंडे साहेबांना विचारायची की दाखवा मुंडे साहेब तुमच्याकडे काय पुरावा आहे. लोकांना माहिती होतं मुंडे साहेबांनी कागद दाखवला म्हणजे नक्की त्यांच्याकडे पुरावा असेल. त्यांचा कोरा कागद देखील पुरावा म्हणून अख्खं सभागृह स्वीकारायचं, ही मुंडे साहेबांची काम करण्याची पद्धती होती.